नारळी पौर्णिमेनिमित्त कोकणासह मुंबईमध्ये देखील नारळ फोडाफोडीचा जो स्पर्धा आहे ती मोठ्या उत्साहामध्ये पार पडत असते. सध्या आपण वरळीमध्ये आहोत आणि आपण पाहतोय की या ठिकाणी नारळ फोडाफोडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. युवा सेना उपविभाग अधिकारी अभिजित पाटील यांच्या नेतृत्वाअंतर्गत आपण पाहतोय अनेक वरळीकर या नारळ फोडाफोडी कार्यक्रमामध्ये उत्साहात सहभागी झाले असल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर कोकणामध्ये नारळ फोडाफोडी हा कार्यक्रम, ही स्पर्धा म्हणू शकतो आपण, मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते. मुंबईमध्ये देखील अनेक कोकणवासीय आहेत आणि कोळी बांधवांमध्ये देखील हा उत्सव मोठ्या जो आहे आनंदामध्ये साजरा केला जातो. आता या उत्सवाचं नेमकं महत्त्व काय आहे, या स्पर्धेचं आयोजन कशा प्रकारे केलं जातं किंवा याचे नियम काय आहेत ते अनेकांना ठाऊक नसतात, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत अभिजित पाटील आहेत. तर मोठ्या उत्साहात वरळीमध्ये हा कार्यक्रम, ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे आणि अनेक जणांचा यामध्ये सहभाग दिसतोय. अनेकांना माहिती नाहीये की नेमकी ही स्पर्धा कशी असते किंवा जे कोकणी नाहीयेत, कोळी नाहीयेत त्यांना देखील ठाऊक नाहीये. नेमकं काय सांगणार याबद्दल?
आज मुंबईचे मूळ नागरिक कोळी बांधव आणि कोळी बांधवांसाठी आज एक उत्सवाचा जो कार्यक्रम असतो नारळी पौर्णिमा. आज 3 महिन्याच्या विश्रांतीनंतर सागराला नारळ अर्पण करून उद्यापासून मच्छीमारीला कोळी बांधव जातात आणि आज नारळी पौर्णिमा, तर नारळ फोडाफोडी ही आमची स्पर्धा असते. आज नारळ फोडल्यानंतर ते नारळ आपण घरी घेऊन जातो आणि त्याच्या नारळाच्या वड्या असतील, नारळाचा भात असेल आणि अनेक नारळापासून पदार्थ बनवले जातात. मग ते गोकुळाष्टमी असेल, गणेश उत्सव असेल, नवरात्र उत्सवाला ह्या ज्या नारळापासून बनवलेले पदार्थ तिकडे त्यावेळी खाल्ले जातात.
नक्कीच वरळीकरांचा यामध्ये मोठ्या उत्साहामध्ये सहभाग पाहायला मिळतोय. कशा प्रकारे आयोजन करण्यात आलेलं आहे?
आज म्हणजे एक 50 वर्षापूर्वीची ही परंपरा आहे की आमच्या गोपचर बिल्डिंग एक लहानपणापासून, आता मला 40 झाली, तर आज 50 वर्षापूर्वीची परंपरा आहे की दरवर्षी जे म्हणजे तुम्ही बघत असाल, ज्येष्ठ नागरिकांपासून ते तरुण मुलांपर्यंत या ठिकाणी नारळ फोडाफोडी खेळतात. हा जे आपले मराठीचं एक कुठलं तरी हा जो सण हा जोपासला पाहिजे. आज तर तुम्हाला सांगतो, जे केरळला वादळ झाल्यामुळे नारळाची किंमत 40 रुपये झाली, पण आम्ही कुठले बघून न हे करता 25 रुपये नारळ ठेवलाय, कारण पैशाचं हे नाही, पण सण टिकला पाहिजे, परंपरा टिकली पाहिजे. जी आज मुंबईचे मूळ नागरिक आम्ही आहे, कोळी बांधव असेल, पाचकर असेल, आज आपली परंपरा या ठिकाणी टिकली पाहिजे म्हणून आम्ही हा नारळी पौर्णिमा सण साजरा करतो.
नक्कीच आपण पाहतोय इथे अनेक जे आहे वरळीकर जमा झालेले आहेत. नेमकं या स्पर्धेचे नियम काय असतात, कशा प्रकारे फॉलो केलं जातं, इथे ते कार्यक्रम जो आहे, स्पर्धा जी आहे खेळली जाते?
नियम असे असतात की 5-5 नारळ घेतात. जो माझा जर त्यांनी फोडला तर त्याला फुटला नारळ दिला जातो, त्याचा फुटला नारळ मला घेतो आणि एका नारळ जो जास्ती नारळ फोडेल त्याला मग पारितोषिक दिलं जातं.
नक्कीच आपण पाहतोय की या ठिकाणी अनेक जे आहेत लोक उत्साहाने सहभागी होत असल्याचं दिसून येत आहे आणि या स्पर्धेमध्ये सहभाग देखील नोंदवत आहेत. आताच आपण पाहिलं तर मुंबईमधील पहिले जे मूळ नागरिक आहेत ते कोळी बांधव आहेत आणि मुंबईमध्ये आता मोठ्या प्रमाणात बदल होतोय. उंच उंच टोलेजंग इमारती उभ्या राहत आहेत, मात्र आपला सण, आपला उत्साह यासह आपले उत्सव जे आहे अनेकांपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा ते अजून वाढावेत, वृद्धिंगत व्हावेत यासाठी कोळी बांधव हे सातत्याने प्रयत्नशील देखील असतात. आणि त्याचप्रमाणे नारळी पौर्णिमेनिमित्त ज्याप्रमाणे दर्याला, सागराला जो आहे नारळ वाहिला जातो, त्याचप्रमाणे नारळ फोडाफोडीची स्पर्धा देखील अतिशय महत्त्वाची मानली जाते. आपण इथे पाहू शकतो की सध्या ही स्पर्धा कशी उत्साहामध्ये सुरू आहे. 5-5 नारळ हे दिले जातात, त्यापैकी ज्याचा नारळ फुटणार त्या व्यक्तीमध्ये जे आहे नारळ स्वाईप केला जातो, त्या व्यक्तीला समोरचा जो आहे नारळ दिला जातो. तसेच आजूबाजूचा परिसर देखील आपण पाहिला तर अनेक जण ही स्पर्धा बघण्यासाठी इथे उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. नारळांचा ढीग या ठिकाणी जमा झालेला आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कोकण असेल यासह मुंबईमध्ये अनेक ठिकाणी हा नारळ फोडाफोडीचा कार्यक्रम आयोजित केला जातो. उत्साहामध्ये ही स्पर्धा जी आहे ती सुरू असते. सध्या ही स्पर्धा कशी जोशामध्ये, आनंदामध्ये खेळली जाते हे आपण पाहतो. या स्पर्धेमागचा मुख्य उद्देश म्हणजे आपण पाहिलं तर एका प्रकारे आनंद जो आहे किंवा आपली जी संस्कृती जी आहे ती अनेकांपर्यंत पोहोचावी हा या मागचा मूळ उद्देश आपल्याला पाहायला मिळतो. यासह सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मुंबईमधील पहिले नागरिक किंवा आपण पाहिलं तर कोळी बांधव हे असतात. नारळी पौर्णिमेचं महत्व हे कोळी बांधवांसाठी, कोळी समाजासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असं मानलं जातं. दर्याला जो आहे नारळ वाहिला जातो, अर्पण केला जातो आणि त्यानंतर ही स्पर्धा देखील एक महत्त्वाचा भाग म्हणून या निमित्त जे आहे स्पर्धेमध्ये अनेक लोक हिरिरीने सहभाग घेत असतात. आजूबाजूला पाहिलं तर जोश, उत्साह आणि जल्लोष अतिशय जो आहे टिपेला पोहोचला असल्याचं दिसून येत आहे. आणि त्याच निमित्त नारळ फोडाफोडीचा कार्यक्रमामध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक असतील यासह अनेक जे आहे तरुण नागरिक असतील ते सहभागी होत असल्याचं पाहायला मिळत आहे. एकंदरीतच हळूहळू गर्दी देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्याचप्रमाणे नेमकं या ठिकाणी काय घडतंय हे पाहण्यासाठी अनेक लहान मुलं, बच्चे कंपनी देखील इथे उपस्थित असल्याचं दिसून येते. एकंदरीतच या संपूर्ण जे आहे परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहिलं तर नारळांचा खच या ठिकाणी जमा झालेला आहे. स्वतःहून अनेक नागरिक येऊन या ठिकाणी स्पर्धेमध्ये सहभाग घेत आहेत आणि एकंदरीत आता हा संपूर्ण उत्साह आपण कॅमेराच्या माध्यमातून, दृश्यांच्या माध्यमातून संपूर्ण जे आहे मुंबईकरांना दाखवतोय. मुंबईमधील अनेक ठिकाणी ही स्पर्धा आयोजित केली जाते. विशेष असं महत्त्व या स्पर्धेचं असतं आणि याच पार्श्वभूमीवर वरळीमध्ये कोळी बांधवांतर्फे असेल हा उत्साह, हा खेळ साजरा केला जात असल्याचं पाहायला मिळतंय. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, worli.